और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमधील बांधकाम व्यावसायिक सुशील पाटील यांची युवासेना विभाग प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा प्रमुख जितेन पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन ही नियुक्ती करण्यात आली. यावेळी शिवसेना सोशल मीडिया सेलचे उपराज्य प्रमुख प्रतीक शर्मा देखील उपस्थित होते. सुशील पाटील हे मागील अनेक वर्षांपासून अंबरनाथमध्ये शिवसेना आणि युवासेनेशी कार्यकर्ता म्हणून जोडलेले आहेत. मात्र आजवर त्यांनी कोणतंही पद स्वीकारलेलं नव्हतं. एक यशस्वी बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांची ओळख आहे. आज शिवसेना डोंबिवली मध्यवर्ती कार्यालयात सुशील पाटील यांना युवासेनेच्या साई सेक्शन मोहनपुरम परिसराचं विभाग प्रमुख पद देण्यात आलंय. जिल्हा प्रमुख जितेन पाटील आणि शिवसेना सोशल मीडियाचे उपराज्य प्रमुख प्रतीक शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी अंबरनाथमधील युवासेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.